हा एकदम परफेक्ट.
हा ना.
हा बघा. हा.
तर आता आपण ठाणा मार्केटमधल्या महात्मा फुले मार्केटमध्ये आलो आहोत. तर आपल्यासोबत आहे तुमचं, आपलं नाव सांगा ना.
पप्पू.
हा, पप्पू म्हणून आहे. तुमच्या शॉपचं नाव काय?
हे के आपला सुमारिया, सुमारिया करून आहे, पूजा भंडार.
अच्छा, पूजा भांडार म्हणून शॉपचं नाव आहे. तर ह्यांच्याकडे तुम्हाला जे गणपती बाप्पांच्या गळ्यातले हार आहेत, अगदी शोभिवंतू मोत्यांचे हार किंवा जे डायमंड्सचे हार आहेत, हे चांगल्या हे इथे उपलब्ध होतील. तर आपण सांगू शकता का इथे हे जे हार आहे आता समजा ज्याच्यामध्ये रुद्राक्ष पण आहेत मिक्स आणि मोती सुद्धा आहेत, हे कितीला आहेत स्टार्टिंग?
हे 220 रुपयाला आहे.
हे 220 रुपयाला आहेत.
हा.
आणि हे जे आहेत हे मोठे आहेत ज्याच्यामध्ये कमळांचे सुद्धा मिक्स आहे केलेलं, तर त्याची काय आहे प्राइस?
हे येणार 380 रुपये.
380 रुपयाला आहेत का? तर ह्याची साईज किती आहे?
साईज हे 2 फुटापर्यंत येणार, 2 फुटाचे.
अच्छा, आणि ह्याच्यापेक्षा मोठे साईजचे आहेत?
हा. मोठे पण आहेत, मोठे पण आहेत. हे बघा, इथे मोठे आहेत. हे बघा, ही मोठी साईज आहे त्याच्यापेक्षा, त्याच्यानंतर अजून मोठी पण आहे.
अच्छा, तर ही जी मोठी,
10 फुटापर्यंत आपल्याकडे कंटीचा साईज भेटू शकतो. हो.
अच्छा, तर हे जे गणपती बाप्पांच्या अंगावरती गळ्यावरती जे घातले जातात, गळ्यामध्ये घातले जातात हार, कंठी हार, तर हे ह्याची प्राइस किती आहे?
कंटी म्हणतात. ही 550 600 पर्यंत असं आहे, वेगळे वेगळे ते.
अच्छा अच्छा, तर हे वॉशेबल आहे.
हा. हो, वॉशेबल आहे.
तर हे जे आहेत हे हार पूर्णपणे वॉशेबल आहेत तुम्हाला, तर ते तुम्ही परत दुसऱ्या वर्षी सुद्धा यूज करू शकता.
हो.
तर ह्याची जी साईज आहे हे किती आहे? 10 फुटाचे, 5 फुटाचे आहेत.
ही 5 फुटापर्यंत आहे.
आणि सर्वात मोठी जी आहे ही 6 फूट.
ही 10 फुटासाठी ही. हा, हे बघा, इथे पण आहे. हे बघा, इथे पण आहे, 10 फुटासाठी आहे. हे मोठी साईज.
अच्छा, तर हा जो आहे हा पूर्ण रुद्राक्षांचा हार दिसतो, तर हा कितीच आहे?
हे तरी पण 1200 पर्यंत असेल, 1200 1300 पर्यंत.
अच्छा, हे जे आहे हे रुद्राक्षांचे हार आहेत, हे 1200 ते 1300 ची ह्याची प्राइस रेंज आहे.
हो.
आणि इथे सुद्धा दादांनी जसं सांगितलं, हा सुद्धा आपला एक सर्वात मोठा 6 फुटाचा हार आहे.
कम.
ह्याची काय आहे प्राइस?
हे ते आपल्याला येणार 1050 ला.
अच्छा, 1050 ला. हे अगदी मोत्यांच्या ह्याच्यामध्ये मढलेला असा हार आहे. आणि खालती बघू शकता गोंडा जो आहे ह्यांचा तो डायमंड्सने तो सजवलेला आहे गोंडा. तर असे हे सर्वात छोटी साईज काय आहे आपल्या इकडे हारांची?
छोटी साईज बोलला तर ही बघा इथे, हे 180 पासून स्टार्ट, 140 आहे, 160 पर्यंत आहे आता.
अच्छा, तर 140 पासून ह्यांच्याकडे जे हार आहेत त्यांची सुरुवात होते, जे की सर्वात महागातला हार माझ्या मते हाच होता.
हा, चालू आहे ते. हा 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 आहे, इथे पण आहे, आतमध्ये पण आहे.
नाही, हा होता. अच्छा,
हे बघा, हे पण आहे, हे डायमंड मध्ये आहे. हे बघा, हे खड्यामध्ये आहे.
हे खड्यांचे हार आहेत आपले डायमंडचे.
हा, हे
डायमंडच्या डिझाईन्स आहेत. तर अगदी सुंदर असे हार आहेत. हे किती आहे साईज याची?
हे तरी त्या 3 ते 3.5 फुटापर्यंत येणार.
अच्छा. आणि मग किती फुटाच्या गणपतीला आपण घालू शकतो?
3-3.5 फुटाच्या मूर्तीसाठी येते. हो हो हो
3-3.5 फुटाच्या मूर्तीसाठी हा 2000 रुपयाचा हार आहे. अगदी सुंदर आहे, प्रकाश पडल्यावरती अगदी लखाकतोय. मला अगदी आवडलाय हा हार. आणि त्याचबरोबर तुम्ही बघू शकता असे व्हरायटीवाले हार इथे अवेलेबल आहेत. जसं की ह्याची 1300 रुपये आहे ना प्राइस?
हो, 1300.
1300. आणि वेगवेगळे डिझाईन्स इथे उपलब्ध आहेत आणि त्या डिझाईन्स प्रमाणे त्यांचे रेट आहेत.
हो,
तर ह्याच्यामध्ये सर्वात स्वस्तवाला हार आपण कोणता बोलू शकतो?
तो 1200 वाला आहे. 1200 मिनिमम मध्ये 1200.
अच्छा, 1200. आणि हा जो आहे हा 1050 आहे.
हो, 1050चा. हा
तर हा जो आहे हा 1050चा हार आहे, जो की मिनिमम कॉस्टिंग त्यांची चालू होते, जे की मॅक्सिमम आतापर्यंत जो आपण बघितला हा 2 ते 2000पर्यंतची मॅक्सिमम आहे.
हो,
हा खरंच हेवी असा हार आहे जो 2000मध्ये तुम्हाला अवेलेबल होऊन जाईल यांच्याकडे.
कमी होऊन जाणार.
त्यांच्यात रेट कमी जास्त होऊन जाईल, तर रेटचं काळजी करू नका, दादा हा नक्की कमी करतील.
हो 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 हो, करून देऊ, करून देऊ.
<laughs> आणि त्यांच्याकडे ह्या हारांबरोबरच ज्या
हे बघा, इथे आतमध्ये पण आहे व्हरायटी.
अच्छा,
हे डिझाईन आहे आपले सगळे. रुमाल वगैरे आहेत, रुमाल आहेत.
ती पाठीमागचे पडदे सुद्धा आहेत का?
हो, पडदे आहेत.
अच्छा, तर हे जे आहेत हे संपूर्ण गणपती बाप्पांचे जे हार आहेत तेच आहेत. हे साईज वाईज आहेत, हे छोटे आहेत इकडचे. तर तुम्हाला 120 पासून जे आहे ते पुढे संपूर्ण अवेलेबल होऊन जाईल.
हा,
सगळ्या व्हरायटीनुसार यांचे वेगवेगळे रेट्स आहेत.
पूजेचं सामान वगैरे पण आहे, अगरबत्ती वगैरे सगळं.
अच्छा, तर पूजेचं सामान सुद्धा जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे येऊन पूजेचं सामान सुद्धा घेऊ शकता.
हम्म.
आणि त्याचबरोबर हे काय आहेत?
सेल आहे, सेल आहे. हे पर्णपट्टे बोलतात, सेल आहे.
शेले आहेत, उपरणं.
हा.
अच्छा, हे उपरणं आहे त्यांच्याकडे.
हम्म.
ह्या उपरणांची प्राइस काय आहे?
हे ते घेणं तसं आहे 200, 180, 120 क्वालिटी आहे त्याच्यामध्ये, छोटे मोठे साईज मध्ये.
अच्छा, तर जे उपरणं असतं गणपतीचं तर ते 200 पासून सुरुवात आहे ना?
हो हो. हा, हे 300 वाला आहे बघा. हा वेल्वेट मध्ये हा 320 वाला आहे.
अच्छा,
हा हा हा, हे 350 वाला.
तर हे जे आहे हे वेल्वेटचे आहेत, हे 200 पासून सुरू होतं.
हा हा 350 वाला.
आणि हे जे आहे ही मोठी साईज आहे, हे 350 रुपयाला तुम्हाला जरा उपरणं मिळून जातं इथे.
हम्म. हो
आणि हे सुद्धा तेच आहेत का डिझाईन मध्ये?
हो, तेच आहे, तेच डिझाईन आहेत.
अच्छा, हे कितीला आहे?
हे 250 रुपयाला आहे.
अच्छा, हे पण सुंदर आहे तसे. नारळाच्या शेपचं डिझाईन केलेलं आहे इथे.
हो,
250 रुपयाला हे तुम्हाला अवेलेबल होतील इथे. आणि
याची डिझाईन मध्ये रुमाल वगैरे पण भेटतील आपल्याला. हे बघा. हम्म.
अच्छा, तर या रुमालाची काय प्राइस आहे?
हे 350 रुपयाला आहे. हे पण कमी होऊन जाईल ना.
अच्छा, हे पाटावरती आपण घालण्यासाठी म्हणून वापरून.
हा, पाटावर आहे, खांद्यावरती वगैरे.
अच्छा, आणि गणपतीला झाकण्यासाठी सुद्धा किती?
हा, हे हो, ढाकण्यासाठी हे डिझाईन आहे.
ते 350 रुपयाला आहे.
अच्छा, 350ला.
हे कमी होऊन जाणार आपल्याला.
अच्छा
कमीवाला पाहिजे, कमी कॉस्टलीवाला तो पण आहे.
अच्छा. तर ह्याच्यामध्ये सुरुवातीची प्राइस काय आहे, म्हणजे एकदम कमी प्राइस मध्ये 120 आणि सर्वात महागातलं आपलं
120, 100 असं स्टार्टिंग आहे. हा डिझाईन तुला ते 350 आहे. त्याच्यामध्ये 700-800 मोठं आहेत ते पण 2 मीटर मध्ये येणार.
हेच आहे. अच्छा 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 अच्छा.
हा, हा 1 मीटर आहे.
हे अच्छा, तर 1 मीटरचं जर तुम्ही घ्यायला जाल तर तुम्हाला मॅक्सिमम 350 रुपये प्राइस आहे.
हा वेल्वेटचा आहे.
त्याच्यामध्ये दादा कमी करतील.
याच्यामध्ये कमीवाला पण आहे, कमीवाला पण आहे.
<laughs> अच्छा, पण ह्याची क्वालिटी मला खरंच खूप आवडली.
हा हा वेल्वेट मध्ये हा.
हा जाड जसा आहे, वेल्वेट कापड आहे आणि डिझाईन बॉर्डरची केलेली आहे, तर त्यामुळे मस्त वाटतोय हा अगदी कापड. आणि तुमच्याकडे हे जे मी बघते, हे आजूबाजूला जे आपण पडदे लावतो, पडदे सोडतो ते आहेत ना?
हा हा ते पडदे.
तर हे पडदे कसे असतात, म्हणजे किती साईज आहे याची?
आता हे भरलेल्या मध्ये हे 2 मीटर मध्ये येतो.
अच्छा, तर ह्याची कशी आहे प्राइस?
2 मीटरचा आहे. हा घेतला ना हे 700 पर्यंत आहे. दुसरा कमीवाला घेतला, हे बघा, हे घेतला ना, हे बघा, हे 400 पर्यंत आहे, 350 पर्यंत असं आहे. हे 400 वाला 2 मीटर.
अच्छा, ओके.
तर याच्यामध्ये पण होऊन जाणार कमी.
तर हा जो आहे हा आपला जसा नॉर्मल कापड असतो त्यात तो कापडाचा आहे, तर 350 पासून ह्याची सुरुवात होते.
हा साधा. हा जरीवाला आहे.
आणि हा जरीवाला, हा जो नेटचा कापड बोलतात त्याच्यावरती जे गोल्डन कलरचं वर्क केलेलं आहे, तर ते 700 पासून तुम्हाला इथे अवेलेबल होऊन जातील.
हा. हम्म.
तर ह्याच्यामध्ये तुम्हाला मॅक्सिमम हे 700 रुपयापर्यंतच आहेत ना?
हो हो.
आणि स्टार्टिंग आपली 350 पासून होऊन जाते, 300 असे आहे.
350 तर 400, हा 250 घेणं तसं आहे, म्हणजे स्टार्टिंग ते ते हे.
अच्छा अच्छा.
ते बघा, हे त्याच्यामध्ये कलर वगैरे आहेत भरपूर. हे बघा, हे कलर आहेत.
अच्छा,
हा कलर असे. हे बघा, इथे बघा, एक हे बघा, एक
हे अगदी सुंदर असे पडदे आहेत जे आजूबाजूला तुम्ही गणपती बाप्पांच्या लावू शकतात आणि डेकोरेशन करू शकतात.
हे बघा, हे बघा.
मला तरी खूप आवडले हे नेटचे, ऍक्च्युली जास्त छान दिसत आहेत, एकदम शाईन देत आहेत आजूबाजूला.
हं.
आणि मी बघितलं इथे आता आपल्या इथे जे गळ्यातले जे हार आहेत ते काही लोकांना फक्त गोल्डन गळ्यातले हार हवे असतात गणपती बाप्पांचे, तर इथे त्यांच्या इथे ते फक्त गोल्डन गळ्यातले हार सुद्धा आहेत, ज्याची व्हरायटी आहे. आणि मी कॉस्टिंग प्रमाणे बघू शकते की 800 पासून 800, 900, 550 अशी, सॉरी 800 आणि 900 जी रेटिंग आहे, बरोबर आहे?
हो हो. जे रेट ठेवला त्याच्यामध्ये पण कन्सेशन होऊन जाणार, कमी होऊन जाणार.
हां. अच्छा, तर ह्याच्यामध्ये पण तुम्हाला थोडंफार डिस्काउंट करून ते देतील.
हो हो, डिस्काउंट होणार होणार.
फक्त तुम्ही इथे शॉपला या आणि तुम्हाला जे आवडतंय ते तुम्ही बुक करा आणि त्याच्यानंतर तुम्ही त्यांच्याशी निगोशिएट करू शकता.
हो हो.
दादांकडे ना गणपती बाप्पांचे जे मुकुट असतात त्याच्यावरती काही लोक सोन्याचे जे असतात ते मुकुट चढवतात, तर त्यांच्याकडे ते मुकुट सुद्धा अवेलेबल आहेत. तर वेगवेगळ्या व्हरायटीचे मुकुट आहेत, तर छोटी साईज, मोठी साईज असे मुकुट आहेत.
हे बघा, असे डायमंड मध्ये पण आहेत.
अरे वा, एकदम सुंदर असा डायमंड मध्ये, अगदी सुंदर असा डायमंड मध्ये मुकुट आहे.
हे बघा,
हा मोराचा आहे का मुकुट?
हो.
तर जर तुमचा गणपती मोरावर बसलेला असेल तर मी हा तर मुकुट मग नक्की सजेस्ट करेन. ह्याची प्राइस काय आहे त्या मुकुटांची?
हे तरी पण तुमच्या येणार 600 पर्यंत आहे हा.
अच्छा, तर हे ऑलरेडी डायमंड वर्क केलेले मुकुट आहेत, तर तुम्हाला दुसरं डायमंड वर्क मुकुटांवरती करायची गरज नाहीये. तर हे तुम्हाला 600 पर्यंत मुकुट अवेलेबल होऊन जातील. आणि हे
हे बघा, हे बघा, हे 500 वाला आहे.
700 वाले?
500, 500.
500 वाले. हे स्टार्टिंग आपल्याला कितीपासून आहेत मुकुटांची?
हे ना तसं आहे, म्हणजे हे आता 550, हे 500, 500.
अच्छा, 500 पासून ऑलमोस्ट हा, सुरुवात होऊन जाईल, कारण की ह्याच्यावरचं जे काम आहे ते अगदी बारीक नक्षी काम केलेले आहे, ते बारीक बारीक खडे लावलेले आहेत आणि त्यामुळे त्याची कॉस्टिंग पण तशी वाढते आणि हेवी आहे बऱ्यापैकी.
स्टार्टिंग आहे म्हणजे.
तर म्हणजे एकदम नाही, जसा मुकुटावरती राहिला पाहिजे असा आहे. तर तुम्ही इथे येऊन हे मुकुटांचे जे मुकुटांसाठी जे हिऱ्यांनी मढलेले मुकुट आहेत ते पण घेऊ शकता. त्याची आपण मॅक्सिमम काय आहे प्राइस इथे?
कुठली?
या मुकुटांची?
हे घेण्यात होता 100 पासून स्टार्टिंग आहे.
अच्छा, 100 पासून.
हो.
कोणता 100चं आहे?
हे बघा, हा छोटावाला, हा 100 वाला आहे, दुसरा 150 आहे, हे 150 वाला आहे असं आहे. 160 वाले, 120 वाले, क्वालिटी येते.
तर आपल्याला ना 100 पासून हे मुकुट सुरुवात होतात, जे की अगदी तुम्हाला खूप भारीतलं डायमंड वर्क हवं असेल तर तुम्ही असे डायमंड वर्क वाले घेऊ शकता, जे की 550, 600 पर्यंत रेट होऊन जाईल त्याचा. Thank you so much तुम्ही एवढी आम्हाला माहिती दिल्याबद्दल.